आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS. धुळ्यात सातव्या दिवशीच्या गणपतीच्या विसर्जन मिरवणुकीत दिग्गज मराठी कलाकारांची हजेरी. ABS ग्रुपच्या वतीने गणेश विसर्जन मिरवणुकीत कुशाल बद्रिके, प्रथमेश परब, जय चव्हाण, सचिन कुमावत यांची हजेरी. 7 दिवसांच्या गणपतीची विसर्जन मिरवणूक धुळ्यात जल्लोषात काढत लाडक्या गणरायाला निरोप देण्यात आला. यावेळी धुळ्यातील ABS ग्रुपच्या वतीने लाडक्या गणरायाला निरोप देण्यात आला. यावेळी मराठी सिनेसृष्टीतील दिग्गज कलाकार खुशाल बद्रिके, प्रथमेश परब, जय चव्हाण यांच्यासह खानदेशातील सुपरस्टार असलेला सचिन कुमावत या दिग्गज कलाकारांनी हजेरी लावली. यावेळी सिनेसृष्टीतील दिग्गज मराठी कलाकारांना पाहण्यासाठी धुळेकर नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. दरम्यान या दिग्गज कलाकारांनी मराठी गाण्यांसह खानदेशी गाण्यांवर नृत्य करत साऱ्यांचे लक्ष वेधून घेतले होते. THAM MAT MARATHI NEWSसाठी सोपान देसले, धुळे.
आणि आपल्या महाराष्ट्राचे सुपरस्टार प्रथमेश दादा, कुशल दादा हे सुद्धा या ठिकाणी धुळ्यामध्ये आले. दादा, तुमचं धुळ्यामध्ये आमच्या खानदेश वासियांकडून खूप खूप स्वागत. तर खूप सुंदर मजा या गणपती विसर्जनासाठी आली. दोघांनी खूप सुंदर धमाल केली डान्स करून आणि धुळेकरांनी सुद्धा या मिरवणुकीचा खूप सारा आनंद घेतला आणि एक आत्मिक समाधान वाटलं. एक शांततेत ही मिरवणूक पार पडली. खरं म्हटलं तर राहुल भाऊ शिरसाट यांच्यामुळे हा सगळा योग आला आणि खूप सुंदर मिरवणूक आपण आयोजन केली. राहुल भाऊ, त्याबद्दल आमच्या सचिन कुमार युट्यूब चॅनल परिवाराकडून, आमच्या कलाकारांकडून तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा.
Thank you, thank you so much. आणि आम्हाला ह्यांच्या गाण्यावर नाचायला मिळालं तुम्ही गात असताना.
येस.
याचं आम्हाला समाधान आहे आणि
खूप आपल्या केसावर फुगे असेल, रस प्यायला ये म्हटलं माया असेल, दादांनी फरमाईश देऊन त्या गाण्यावर खूप आनंद घेतला.
Thank you, thank you.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.